जुनं आहे, आपण सर्वांनी ऐकलेलं असेल, असणारच आहे. त्यातले भरपूर कडवे तुम्हाला पाठ पण असतील. मी आल्या आल्या आतांना बोललो किंवा ते गाणं तुम्ही सादर करा, मला फार आवडतं आणि ते गाणं या ठिकाणी सादर करत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा स्वागत करा आपण सर्वांनी. महाराष्ट्राच्या प्रख्यात गायिका सुषमादेवी यांचं गाणं सादर करत आहेत.
अरे नुसता का करतो हात वर वर, वा वा वा, क्या बात है. ए नुसता का करतो हात वर वर,
का करतो हात वर वर,
कान पिळीन तुझा लाजलास जर,
कान पिळीन तुझा लाजलास जर, कान पिळीन तुझा लाजलास जर.
आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर,
आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर, आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर.
आता तरी ओ आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी तू सुधर रे. येता जाता पहिला जयभिम कर वेड्या जयभीम कर,
येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम, येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर.
हा केलेस तीर्थ तू चारी धाम,
केलेस तीर्थ तू चारी धाम, केलेस तीर्थ तू चारी धाम.
मुखात होता तो राम राम,
मनात होता तो राम राम, मनात होता तो राम राम.
केलेस तीर्थ तू चारी धाम,
केलेस तीर्थ तू चारी धाम, केलेस तीर्थ तू चारी धाम.
मुखात होता तो राम राम,
मुखात होता तो राम राम, मुखात होता तो राम राम.
कुत्र्या पारी होते तुझ लारी गणले, कुत्र्या पारी होते तुझ लारी गणले, भीमाने तुला पुन्हा माणसात आणले,
भीमाने तुला तुला माणसात आणलं, भीमाने तुला तुला माणसात आणलं.
मागचं हे सार विसर वेड्या, मागचं हे सार विसर,
मागचं हे सारं विसर वेड्या, मागचं हे सारं विसर, मागचं हे सारं विसर वेड्या, मागचं हे सारं विसर.
रे. येता जाता पहिला जयभीम कर वेड्या जयभीम कर,
येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर.
खंडोबा मसोबा देवाला भजतो,
खंडोबा मसोबा देवाला भजतो, खंडोबा मसोबा देवाला भजतो,
मनावरून भीमाला भजतो,
मनावरुणी भीमाला म्हणतो, मनावरुणी भीमाला म्हणतो.
बापाचं नाव घ्या भीती कुणाची, ओ बापाचं नाव घ्या भीती कुणाची,
बापाचं नाव घ्या भीती कुणाची, बापाचं नाव घ्या भीती कुणाची.
लाज लाज सोडा आपल्या मनाची,
आपल्या मनाची, लाज सोडा आपल्या मनाची.
अरे मागचं हे सारं विसर, आता तरी तू सुधर वेड्या, आता तरी ध्यानी धर,
आता तरी ध्यानी धर वेड्या, आता तरी ध्यानी धर, आता तरी ध्यानी धर वेड्या, आता तरी ध्यानी धर.
येता जाता पहिला जयभीम कर वेड्या जयभीम कर,
येता जाता पहिलं जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिलं जय भीम कर वेड्या जय भीम कर, येता जाता पहिलं जय भीम कर वेड्या जय भीम कर.
थोडस या कवीबद्दल सांगते तुम्हाला. जेव्हा मी 79ला मुंबईला गेली होती आणि त्यांना कळालं की मी गायिका आहे आणि ते सूर कोणाचा आहे? लाव लाव लाव. तर आमच्या वस्तीतच हनुमानवाडी अशी मराठा वस्ती आहे, त्या ठिकाणी विठ्ठल उमप आणि माझा कार्यक्रम.
आता विठ्ठल उमपचा माझा कार्यक्रम, त्यांनी मला एक गाणं गायलं, जवाची टाकली घोरपड वर एक एक चढ.
वर एक एक चढ,
आता आम्हाला माहीत नाही त्या घोरपडीचा किस्सा. विश्वखान माझ्या तोंडाकडे बघतात, मी त्यांच्या तोंडाकडे बघतात, आता काय करायचं बाय. तो आला पब्लिकमधून, हे कवी ज्यांनी हे गाणं लिहिलंय ते आले हां आणि बसले. आमच्या मिस्टरांना म्हणतात 2 रुपये द्या, तेव्हा 2 रुपये चालत होते टाकायला. तर <laughs> मग 2 रुपये ते घेतले, गेले आणि पटकन आले. तर ते गाणं होतं, काय होतं यार, विसरून गेले यार. ती यशवंती घोरपड, ती यशवंती घोरपड गेली चढून अवघड गड. ती यशवंती घोरपड गेली चढून अवघड गड. हा बेवडा मधी बडबड, हा बेवडा मधी बडबड, करी उगाच ही धडपड. आणि मग जवा जवा ती वरती चढ, माणसं घेऊन चढायची ना, जवा जवा ती वरती चढ हा उताना पड. जवा जवा ती वरती चढ.
हा उताना पड, जवळ जवळ वरती चढ, हा उताना पड.
त्यांनी मला ही कटिंग दिली. मग मी म्हटलं दादा तुम्ही मला गाणं देत जा. मग रमाईच्या कुंकामध्ये हे गाणं त्यांनी मला दिलं. तर शेवटचा त्यांचा कडवा आहे, संजय जर हा कुठं आला गेला,
कुठाला गेला संजय जरा कुठाला गेला,
माणसाला मानाची परवा न त्याला.
त्याला माणसाला मानाची परवा न त्याला,
संजय जर हा कुठाला गेला, माणसाला मानाची परवा ना त्याला.
माणसाला मानाची परवा न त्याला, माणसाला मानाची परवा न त्याला.
भीमाचा मनामध्ये अभिमान धरतो, भीमाचा मनामध्ये अभिमान धरतो, भेटेल त्याला पहिलं जय भीम करतो.
भेटेल तो तर जय भीम करतो, भेटेल तो तर जय भीम करतो.
अरे रक्ताची करतो कदर तो, रक्ताची करतो कदर.
रक्ताची करतो कदर तो, रक्ताची करतो कदर, रक्ताची करतो कदर तो, रक्ताची करतो कदर.
रक्ताची करतो कदर वेड्या, रक्ताची करतो कदर रे. येता जाता पहिला जयभीम कर वेड्या जयभीम कर.
येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिले जय भीम कर वेड्या जय भीम कर.